नमस्कार, मी संजय सोनवणी, satyashodhak या नवीन सेगमेंटमध्ये मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. यात आपण जो इतिहास आहे तो वास्तव काय होता आणि आपल्याला वर्चस्ववाद गाजवण्यासाठी कशा पद्धतीने रेटून खोटा सांगितला जातो याचा आपण वेध घेणार आहोत आणि शेवटी सत्य काय आहे ते शोधून पाहणार आहोत. 1925 मध्ये RSS स्थापन झाली आणि त्याही पूर्वीपासून या वैदिकवादी मंडळींनी किंवा आर्यवादी मंडळींनी किंवा उच्चवर्णीय मंडळींनी जो एक इतिहासाचा क्रम सांगायचा ठरवला तो क्रम अगदी पुराव्यांनिशी धादांत खोटा आहे हे सिद्ध होत असताना सुद्धा या मंडळीने पुराव्याची मोडतोड करून नवीनच पद्धतीने इतिहास सांगायला सुरुवात केली. 2014 साली मोदी सरकार आल्यापासनं तर अक्षरशः या प्रकरणाला ऊत आला असं म्हटलं तरी चालू शकेल. विज्ञान असेल, पुरातत्वीय ज्ञान असेल किंवा लिखित ज्ञान असेल, त्या ज्ञानामध्ये यांनी जो खोटारडेपणा जो करायचा असतो त्याची सवय सोडली तर नाहीच, उलट त्याचा एक उद्रेक झाला असं आपल्याला म्हणता येईल. आपण अनेक गोष्टी आहेत, अगदी DN Jha, NS Rajaram यांनी सिंधू संस्कृती वैदिक आर्यांचीच निर्मिती होती यासाठी कसा खोटारडेपणा केला याच्याबद्दल आपण या सेगमेंटमध्ये पाहणारच आहोत. परंतु पुराव्यांना किंवा पुराव्यांचा अर्थ काढण्यामध्ये किती उलटापालट केली जाते आणि मीडिया हातात असल्यामुळे, माध्यमं हातात असल्यामुळे आणि त्यांचे सांगणारे प्रवक्ते देशभर कानाकोपऱ्यात पसरलेले असल्यामुळे खोट्याचा एवढा गौगाव होतो की यात सत्य हरवून जातं आणि ते सत्य शोधणं हेच आपलं काम आहे.
आपल्याला माहिती आहे, सिनौली येथे रथ सापडले म्हणजे घोडे पण होतेच, म्हणजेच वैदिक आर्य भारतातलेच होते, घोडे भारताला माहीतच होते, रथ भारताला माहीतच होते आणि वैदिक आर्य इथले होतेच हे तर त्यांनी ठासून सांगायला सुरुवात केली. त्याच्या पुढे जाऊन त्यांनी विधान काय केलं की महाभारत युद्ध सुद्धा सत्यात घडलं आणि इथे जी दफनं मिळाली ती त्या युद्धात मरण पावलेल्या सैनिकांची आहे, त्या क्षत्रियांची आहे. प्रथम आपण सिनौलीच्या उत्खननाचा इतिहास पाहूया. खरं तर इसवी सन 2005-06 सालीच हे पुरातत्वीय स्थळ सापडलं होतं. तिथे DV Sharma यांच्या नेतृत्वाखाली उत्खनन झालं होतं आणि तिथे 100हून अधिक दफनं मिळालेली होती. त्यात तलवारी असतील तांब्याच्या काही, किंवा दागिने असतील किंवा मृत भांडी असतील, या सुद्धा अवशेषांबरोबर, त्या मृतांच्या अवशेषांबरोबर पुरलेल्या सापडल्या होत्या. त्यामुळे प्राचीन दफनभूमी मिळाली आणि त्यावेळचे लोक कसे असतील, त्यांचं जीवन कसं असेल याच्याबद्दल विचार होत राहिला. पण ते उत्खनन थांबवलं गेलं. 2018 साली पुन्हा उत्खनन सुरू झालं संजय मंजूळ या पुरातत्वविदाच्या प्रमुखतेखाली. त्या उत्खननात काय सापडलं? त्यात दफनच मिळाली, पण त्यातली 3 दफनं अशी मिळाली की ती शवपेट्यातली होती, नंबर 1. नंबर 2, त्याच्याबरोबर छकडा सदृश्य किंवा बैलगाडी सदृश्य अवशेष, गाडीचे अवशेष सापडले, भरीव चाकांचे गाडीचे, आणि त्याच्याबरोबरच पुन्हा तांब्याच्या तलवारी सापडल्या आणि एक गोमेदचा अलंकार घातलेल्या महिलेचं शवसुद्धा सापडलं. आतापर्यंत त्या दफनभूमीची विद्वानांच्या वर्तुळात फक्त अकॅडमिक चर्चा होती, परंतु संजय मंजूळ यांनी काय केलं, त्यांनी सांगितलं की मला महाभारतकालीन अवशेष सापडले, नंबर 1. महाभारत युद्ध खरंच झालं याचा पुरावा मिळाला, नंबर 2. नंबर 3, रथ सापडले म्हणजे आर्य भारतातलेच होते, हे दावे त्यांनी केले आणि खळबळ माजली. डिस्कवरी चॅनेलवर तर अक्षरशः एक डॉक्युमेंटरी प्रोड्यूस करण्यात आली. ती नीरज पांडे यांनी त्याला दिग्दर्शित केलं, मनोज वाजपेयी यांनी त्याचं निवेदन केलं. त्यामुळे तर लोकांना असं वाटलं की हे एक सत्यच आहे. म्हणजे महाभारत युद्ध झालं आणि भारतातले आणि ते जे अवशेष सापडले ते रथाचेच आहे. वास्तव काय आहे? वास्तव असं आहे की ज्याला यांनी रथ म्हटलं त्या रथाची जी चाकं आहे, तथाकथित रथाची चाकं आहे, ती भरीव आहे, लाकडाची आणि भरीव, आणि त्याच्यावर त्रिकोणी तांब्याचे त्रिकोणी तुकडे शोभेसाठी म्हणून जडवले गेलेले आहेत. त्याचा जो मधला जो कणा असतो गाडीचा किंवा रथाचा, कशाचाही म्हणा, पण कणा असतोच, तो कणा सुद्धा भरीव लाकडाचा आणि मोठ्या आकाराचा आणि लांबलचक पसरलेला आहे. तिसरी गोष्ट अशी, त्याच्यावर तांब्याचेच जी अलंकरणं मिळाली ती पिंपळ पानांची नंबर 1 आणि नंबर 2 बैलाचं मस्तक किंवा अख्ख्या बैलाचीच एक कलात्मक आकृती अशा स्वरूपात त्या तांब्याच्या प्रतिमा मिळाल्या. आता एक गोष्ट अशी आहे, यांचा दावा पहा की हे महाभारतकालीन आहे आणि महाभारतकालीन युद्ध खरंच झालं. आता हे जी सगळी दफन मिळाली जी 125, ती सगळी 1 वर्षाच्या मुलापासून ते वयोवृद्ध होऊन नैसर्गिक मृत्यू मिळालेल्या लोकांची आहे, युद्धात मेलेल्यांची, जखमी होऊन मेलेल्यांची नाही. मग हा पुरावा महाभारताचा कसा होऊ शकतो? बरं, तिथे तलवारी मिळाल्या आणि ते तांब्याच्या, धनुष्यबाण काही मिळालेलं नाही. मग महाभारतामध्ये तर कृष्ण असो, अर्जुन असो, कर्ण असो, भीष्माचार्य असो, ही जी पात्र आहे ही पात्र धनुष्य बाणात लढत होती हे आपल्याला माहिती आहे. एकाच वेळेस बाणात 10-10 हजार बाण कसे सोडायचे याची वर्णन आपण ऐकलेली आहेत आणि महाभारत मालिकेत पाहिलेली आहे. येथे धनुष्यबाण सापडले नाही. तिसरी गोष्ट, शवपेट्यातली दफन. शवपेट्यांमध्ये दफन करण्याची पद्धत वैदिकांमध्ये नाही. वेदांमध्ये किंवा ब्राह्मणांमध्ये किंवा कोणत्याही वैदिक साहित्यामध्ये शवपेट्यांमध्ये दफन केल्याचं एकही उदाहरण मिळत नाही. परंतु उत्तर सिंधू संस्कृतीमध्ये मात्र आपल्याला शवपेट्यांमधली काही दफनं सापडतात.
चौथी गोष्ट, हा दावा यांनी का केला की सिनौली हे गाव बागपत सोनपत याच्याजवळ आहे आणि त्याच प्रदेशामध्ये कुरुक्षेत्र असल्यामुळे, हे महाभारत युद्धाचंच ठिकाण असल्यामुळे ही जी दफनं मिळाली ती शाही दफनं आहेत, वीरांची दफनं आहेत आणि महाभारत युद्धात मेलेल्याची आहेत असा अंदाज काढला. महाभारत युद्ध खरोखर घडलं की नाही घडलं हा एक वेगळा मुद्दा आहे. परंतु ही दफनं ज्या पद्धतीने केली गेली आहे, एका शांत समाजातल्या नैसर्गिक मृत्यूने मरण आलेल्या लोकांची ती दफनं आहे आणि दफनाबरोबर काय पुरायचं काय नाही हा जास्तचा प्रश्न आहे. आता आर्यांचा जर पुरावा म्हणायचा झाला तर आर्यांची रथासहितची दफनं मिळालेली आहे, पण ती मध्य आशिया सिंताष्टा संस्कृती असो, लुयोंग येथे म्हणजे जे आता चीनमध्ये आहे तिथे असो, रथासहितची दफनं मिळालेली आहे. परंतु ते रथ आर्यांचे रथ आहेत, भरीव चाकांचे नाहीत, कारण भरीव चाकाचे रथ नसतात, भरीव चाकाच्या गाड्या असतात. सिंधू संस्कृती भरीव चाकाच्याच गाड्या होत्या. आजही त्या प्रांतामध्ये ज्या बैलगाड्या वापरल्या जातात त्या भरीव चाकांच्याच असतात. हे आपण इंटरनेटवर तपासून पाहू शकतो. मग भरीव चाकांचे रथ भारतात कसे असू शकते? आणि त्या दफनांमध्ये, मध्य आशियात मिळालेल्या दफनांमध्ये जी दफने आहेत रथासहितची, त्या रथाच्या जिथे माणूस बसतो म्हणजे रथचालक बसतो तिथे प्रेत ठेवून मग दफन केले गेलेले आहे. ती घोड्यासहितची दफन आहे, घोड्यासहितची दफन आहे, लक्षात. परंतु सिनौली येथे सापडलेल्या दफनांमध्ये घोडा सोडा, बैल सोडा याचं अस्तित्व नाही. ती फक्त छकडे किंवा बैलगाडी आपण ज्याला म्हणतो त्याच्या अवशेषासहित पुरली गेलेली ती प्रेत आहे. म्हणजे ती कृषक संस्कृतीतले लोक असावे, हा एक अंदाज. आणि दुसरा अंदाज असा की सिंधू संस्कृतीचा विस्तार हा अगदी भारताच्या पूर्व भागापर्यंतही पसरला होता याचा हा पुरावा. परंतु या मंडळीने याचा सांस्कृतिक विस्ताराचा विचार करायला पाहिजे होता, सिंधू संस्कृतीच्या विस्ताराचा विचार करायला पाहिजे होता. त्याच्याऐवजी यांचं लक्ष कुठे? त्या काल्पनिक आर्यांकडे, आर्य भारतातले या काल्पनिक सिद्धांताकडे, वर्चस्ववादी सिद्धांताकडे, आणि या भाषा या निर्माते वैदिक आर्यच, आणि वैदिक आर्यांनी युरोपला सुद्धा, मध्य आशियाला सुद्धा, संस्कृती दिली असं मानण्याचा त्यातनं होणारा प्रयत्न हा प्रयत्नाचा भाग आपल्याला दिसतो. संजय मंजू हे RSSचे प्रवक्ते असल्यासारखे आहेत. खरं तर ते आहेत पुरातत्व खात्याचे माणसं. त्यांनी एक निपक्षपाती संशोधन मांडण्याची गरज असते. निष्कर्ष काय काढायचा ते समाज ठरवेल, लोक ठरवतील, पुढचे विद्वान ठरवतील, परंतु यांनीच शोधायचं, यांनीच त्यातनं काहीतरी निष्कर्ष काढायचा आणि शोध राहायला बाजूला, निष्कर्षच लोकांच्या डोक्यावर मांडायचा असा उद्याप केलेला आहे. ही शवपेटातली दफनं जी आपल्याला दिसतात ती उत्तर सिंधू काळातली आहे. म्हणजेच इथे आपल्या बागपत जवळ सिनौली येथे सापडलेले दफना ही सरासरी त्याच काळातली असतील. ही दफनाची पद्धत सिंधू संस्कृतीतनं सिनौलीकडे आली असेल किंवा सिनौलीकडून त्यांच्याकडे गेली असेल, कारण सिनौली येथील दफनस्थळ ही इसवी सन पूर्व 2200 ते 1800 या दरम्यानची आहे. ती एकाच समान काळातली नाही, कारण दफन होत राहतात. माणसं मरतात तसं दफन होतं, मरतो तसं दफन होतं आणि 100-125 दफन मिळालेली आहे. त्यामुळं इसवी सन पूर्व 2200 ते इसवी सन पूर्व 1800 या काळातल्या गोष्टी आहेत. याच्यामध्ये कुठेही आर्य संस्कृतीचं एकही मिळालेलं नाही साधन. उलट पिंपळ पानं आहेत आणि आपल्याला माहिती आहे की बोधी वृक्ष म्हणून पिंपळ जसं गौतम बुद्धांना प्रिय होता तसा सिंधू संस्कृती पिंपळाची अनंत आपल्याला, कारण तो भारतीयांनाच पूज्य होता. पिंपळ वृक्ष हे भारतीयांचं एक प्रेमाचं आदराचं प्रतीक, वैदिकांचं तसं नाही. त्यांचा कोणताही वृक्ष किंबहुना ते निसर्गप्रेमीच असल्यामुळे असं काही चित्र दिसत नाही. तर मित्र, सिनौली इथे जे काही सापडलंय किंवा भविष्यातही सापडेल त्याच्याबद्दलचं सत्य असं आहे की ते बैलगाडीचे अवशेष आहेत, ते ताम्रयुगातले अवशेष आहेत. त्या लोखंडाचा तिथे एकही अवशेष मिळालेला नाही. ताम्रयुगानंतर लोहयुग आलं. वैदिक लोक तर लोहयुगातले, कारण ऋग्वेदामध्ये लोहाचा उल्लेख येतो, ब्राह्मण साहित्यात लोहाचा उल्लेख येतो. हे लोहयुगातली माणसं आणि ताम्रयुग त्याच्या आधीचं. त्याच्यामुळे प्राचीन संस्कृतीवर नावा ठोकण्यासाठी वैदिक मंडळी कोणत्या थराला जाऊ शकतात, किती असत्याचा आधार घेऊ शकतात हे आपल्या लक्षात येईल. त्यामुळेच आपल्याला सत्य शोधण्याची अत्यंत नितांत आवश्यकता आहे. अशी अनेक घटना आहेत अनेक भारतामध्ये झालेल्या. मग मदुरा इथे झाले उत्खनन असेल, राजाराम झा आणि NS यांनी केलेलं घोडे सिंधू संस्कृती होते हे दाखवण्यासाठी केलेली फोर्जरी असेल, अशी असंख्य असंख्य उदाहरणं आहेत. त्याचा पर्दाफाश किंवा त्यातलं त्यामागचं त्या दाव्यांमागचं सत्य शोधणं आपलं निश्चितच महत्त्वाचं कर्तव्य आहे, उत्तरदायित्व आहे. हे सर्व लोकांपर्यंत पोचायला पाहिजे. त्यासाठी तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या प्रतिक्रियाही द्या. म्हणजे ज्या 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 शंकांचं उत्तर देता येणं मला शक्य होईल ते मी निश्चितच देईन. आणि आपण हा प्रवास सातत्याने पुढे सुद्धा चालू ठेवूयात. धन्यवाद, नमस्कार.